तब्बल 4 वर्षापासून amravati जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यकांच्या होणाऱ्या पदोन्नत्या परीक्षा अभावी पदोन्नतीच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक, भांडार सहाय्यक, भांडारपाल या पदावरील कर्मचाऱ्यांना वरिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नतीसाठी परीक्षा घेण्याबाबत शासन निर्णय काढण्यात आलेले आहे. या सदर परीक्षा विभागीय आयुक्तांनी दरवर्षी नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात घ्यावे असे स्पष्ट आदेश या निर्णयात दिलेले आहे. असे असूनही या परीक्षा तब्बल 4 ते 5 वर्षापासून घेण्यात आलेल्या नाही, हे विशेषच म्हणावे लागेल. परीक्षा न घेतल्यामुळे लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्यांना सध्या वेट अँड वॉच लागलेली आहे. यामुळे जिल्हा परिषदेमध्ये रिक्त जागांचा डोंगर वाढत आहे. जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक, भांडार सहाय्यक, भांडारपाल या पदावरील कर्मचाऱ्यांना वरिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नतीसाठी परीक्षा तात्काळ घेण्यात याव्या अशी मागणी करीत आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र राज्य लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेने दिला आहे.
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या मागील 3 वर्षापासून 2017, 18, 19 आणि 2020च्या या कनिष्ठ सहाय्यक यांना भांडारपाल, कनिष्ठ सहाय्यक, लिपिकवर्गीय यांना कनिष्ठ सहाय्यक पदावर 7 वर्ष सेवा झालेल्यावर जी परीक्षा वरिष्ठ सहाय्यक लिपिक वर्गीय या पदासाठी परीक्षा स्पर्धा विभागीय आयुक्त कार्यालयातून घेण्यात येते, ती परीक्षा सर्व विभागीय आयुक्त कार्यालयातून मागील 3-4 वर्षापासून घेण्यात आली नाही. त्यामुळे मागील 4 वर्षापासून लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यावर अन्याय झाला आहे. त्यांना लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांना स्पर्धा परीक्षेमधून उत्तीर्ण होऊन संधी मिळत नाही आहे. त्या संधीमुळे त्यांचा फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी आज आपण माननीय उपसचिव यांना मागं 30 सप्टेंबरला सुद्धा निवेदन दिले व त्या निवेदनावर काय कारवाई झाली काय नाही यासाठी सुद्धा आज आपण मंत्रालयात आपले पदाधिकारी जाऊन आज फॉलोअप घेतलेला आहे. तरी ही परीक्षा लवकरात लवकर घेण्यात यावी व लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यावर होणारा अन्याय दूर करण्यात यावा ही विनंती.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.